सागर संगीत पुरणपोळीचा संपूर्ण स्वयंपाक. अगदी सणवार असू द्यात किंवा घरी आले महत्त्वाचे पाहुणे असू द्यात, पुरणपोळीचा स्वयंपाक तर पूर्ण बनवलाच जातो. या स्वयंपाकात भरपूर सारे पदार्थ असतात. हे पदार्थ अगदी वेळेच्या आत कसे तयार होतील, कोणते पदार्थ कोणत्या वेळी करावेत ज्यामुळे वेळेची बचत होईल, जास्त काही भांड्यांचा पसारा होणार नाही, आपली शारीरिक मेहनतही वाचेल, या संपूर्ण टिप्स मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे आजची ही थाळी जरी ही 4 ते 5 व्यक्तींकरिताची असली तरी देखील अगदी अर्धा ते पाऊण तासातच होणार आहे.
दिवाळी असो, दसरा असो किंवा असो होळी, प्रत्येकालाच आवडते ती पुरणपोळी. पण पुरणपोळीचा स्वयंपाक बनवायचं म्हटलं की फारच टेन्शन येतं. खूप जास्त फापट पसाराही होतो आणि वेळही खूपच लागतो. म्हणूनच तर आज मी अगदी मोजक्या साहित्यांमध्ये मोजक्या वेळेमध्ये हा पटापट पुरणपोळीचा संपूर्ण स्वयंपाक कसा बनवायचा तेच दाखवणार आहे. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात अगोदर आपण चणा डाळ शिजवायला लावूयात.
आजची ही थाळी आपण 4 ते 5 व्यक्तींना पुरेल इतक्या प्रमाणात बनवतोय. त्याकरिता 2 वाटी वजनी प्रमाणात 250 ते 300 ग्रॅम हरभरा डाळ घ्यायची आहे. ही आपण पहिले स्वच्छ 1 ते 2 पाण्याने धुवून घेऊयात आणि लगेचच यामध्ये 4 वाट्या पाणी, चिमूटभर हळद आणि तुमच्या कुकरमधून जर पाणी बाहेर येत असल्यास तर अगदी चमचाभर तेल टाकून कुकरचा झाकण लावून मध्यम गॅसवर 3 ते 4 शिट्ट्या काढून घेऊयात. मी तेलाचा कमीत कमी वापर करणार आहे, त्यामुळे डाळीमध्ये तेल अजिबात घातलं नव्हतं. लगेच दुसऱ्या गॅसवर कांदे भाजण्याकरिता ठेवूयात, कारण याचबरोबर आपण लगेचच कटाच्या आमटीचीही तयारी करतोय. त्यासाठी मध्यम आकाराच्या 3 कांद्यांचे देठाची आणि बुडखाची साईड कट करून घेतली. या पद्धतीने 4 ते 5 याला चिरा लावून घेतल्यात, पण या कांद्यांची साल मात्र मी काढलेली नाहीये. याचं कारण मी तुम्हाला पुढे सांगते. आता हे कांदे आपण फुल गॅसवर छान असे हलकेसे काळपट होईपर्यंत भाजून घेऊ. तोपर्यंत लगेच आपण कणिक भिजवून घेऊयात. कणिक कारण व्यवस्थित भिजलं तरच पुरणपोळी मऊ लुसलुशीत तयार होते. त्याकरिता अगदी अर्धा कप पाण्यामध्ये चिमूटभर हळद, मीठ घातलं, व्यवस्थित ते विरघळून घेतलं आणि आता यामध्ये घालूयात 2 वाटी गच्च भरून घेतलेलं अगदी छान असं मऊसूत चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ हे वस्त्रगाळ करून घेतलं की त्यामध्ये कोंडा अजिबात राहत नाही आणि यामुळे पोळ्या देखील मऊ लुसलुशीत तयार होतात. तुम्हाला जर डिटेलमध्ये पुरणपोळी कशी बनवायची याची रेसिपी हवी असेल तर मी चॅनलवर या आधीच्याच भागामध्ये शेअर केली आहे, तिची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही आवर्जून बघा, कारण मी त्यामध्ये कुणीही सांगितलं नसेल अशा भरपूर साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहेत ज्या तुम्हाला नक्की उपयोगी पडतील. त्यामुळे मी आज ही पुरणपोळी अगदी झटपट पद्धतीने दाखवते. आपलं कणिक या ठिकाणी तयार झालेलं आहे. आता हे कणिक मी अजिबात न तिंबवता मौसूद करणार आहे. त्याकरिता यामध्ये भरपूर सारं कणिक बुडेल इतकं पाणी टाकते आणि ही जरा वेळाकरिता साईडला ठेवून देते, ज्यामुळे कणिक व्यवस्थित भिजेल अजिबात न तिंबवता किंवा जराही तेल न वापरता. एवढ्या वेळात कांदेही आपले खमंग भाजून झाले आहेत. फक्त वरून यांना काळा रंग आलाय, आतून अगदी व्यवस्थित भाजले गेलेत.
हे मी थंड होण्याकरिता साईडला ठेवून दिले आणि लगेचच भज्यांची तयारी करते. त्याकरिता 3 मध्यम आकाराचे कांदे व्यवस्थित साल काढून देठ आणि बुडकंही कापून घेतलंय. लगेच हे पातळ आणि लांब लांब आकारामध्ये कट करून घेते. जर तुम्हाला अतिप्रमाणात लांब लांब कांदा आवडत असेल तर तो उभा न चिरता आडवा चिरायचा. चिरून घेतलेले कांदे एका खोलगट बाउलमध्ये काढून घेतले आणि चवीनुसार मीठ टाकलं. लगेच हे हाताने व्यवस्थित चुरवळून घेते, जेणेकरून कांद्याला छान असं पाणी सुटेल. आता मी वाटण बनवून घेते. त्याकरिता 5 ते 6 हिरव्या मिरच्या, 1 चमचा जिरे, 1 चमचा ओवा, 10 ते 15 लसूण पाकळ्या मिक्सरला अजिबात पाणी न घालता दळून घेतलं. तयार झालेलं वाटणही कांद्यात टाकलं. सोबतच आता गरजेनुसार बेसन पीठ घालूयात. साधारणतः 200 ते 250 ग्रॅम बेसन पीठ अगदी पुरेसं होतं. आता हे आपण कांद्यामध्ये अजिबात पाणी न घालता सुरुवातीला असंच कोरडं मिक्स करून घ्यायचं आणि गरज वाटली तर आणि तरच फक्त यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे, कारण आपण हे बेसन पीठ जरा वेळ भिजण्याकरिता साईडला ठेवणार आहोत तर कांद्यामुळे याला आणखी थोडंसं पाणी देखील सुटू शकतं. त्यामुळे सुरुवातीला हे पीठ आपल्याला घट्टसरच भिजवायचं आहे. कांद्यामध्येच हे पीठ भिजवून दिलं की कांद्याची या पिठाला टेस्ट फार छान उतरते, ज्यामुळे आपले भजे जास्तच अजिबात सोडा न घालता सॉफ्ट बनतात, चवीला देखील तेवढेच खमंग लागतात. थोडंसं घट्टसर पीठ भिजवून झाल्यानंतर यावर झाकण ठेवूयात आणि जरा वेळ साईडला ठेवून देऊयात. इकडे आपल्या कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या झाल्या आहेत. आता कुकर थंड झालाय, हा मी खोलून बघते, कारण आपल्याला या ठिकाणी पुरण उलथवून घ्यायचंय. यातील एक्स्ट्राचं जे येळवणी आहे, पाणी आहे ते काढून घ्यायचंय. त्याकरिता या पद्धतीची पुरणाची चाळणी घेतली आहे, त्यामध्ये ही डाळ उलथवून घेतली, ज्यामुळे खाली संपूर्ण पाणी एक्स्ट्राचं शिल्लक राहिलं. हे आपलं झालं येळवणी, जे आपण आमटीकरिता म्हणजेच नगरी पद्धतीच्या साराकरिताचं पाणी तयार झालंय. आता यामध्ये चमच्याभर अख्खी पुरणाची डाळ टाकते, जी सारामध्ये जास्त टेस्टी लागते. आता आपण पुरण बनवून घेऊयात. त्याकरिता कढाईमध्ये संपूर्ण डाळ काढून घेतली. ज्या वाटीने आपण डाळ मोजून घेतली होती त्याच वाटीने पाऊण वाटी बारीक चिरलेला गूळ घालूयात आणि दोन्ही साहित्य व्यवस्थित असे एकजीव करून घेऊयात. गुळाला जसजसं पाणी सुटत चालेल तसतसं हे मिश्रण जास्त पातळ होत चालतं. मग हेच पातळ झालेलं मिश्रण पुन्हा एकदा घट्टसर होईपर्यंत फारच वेळ जातो. त्यामुळेच वेळेची बचत होण्याकरिता दोन्ही साहित्य एकजीव झाल्याबरोबर लगेचच मी या पद्धतीचं मॅशर घेतलं, ज्याने मी ही डाळ आणि गूळ दोन्ही मॅश करून घेते. यामुळे गूळ वितळण्याचा आणि नंतर परत हे मिश्रण घट्ट होण्याचा वेळ वाचतो, सोबतच पुरण देखील अजिबात वाटण्याची गरज पडत नाही. यामुळे आपली गॅसची, मेहनतीची आणि वेळेची अशी तीनही गोष्टींची पुरेपूर बचत होते. मौसूद पुरणामध्ये लगेचच सेंट आणण्याकरिता 1 चमचा कच्ची बडीशोप, 5 ते 6 विलायची आणि अगदी चिमूटभर जायफळ खलबत्त्यात कुटून घेतली. ही पावडर या पुरणामध्ये घालूयात आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आपलं या ठिकाणी पुरण तयार झालंय. अजिबात पुरण यंत्रात न वाटता किती मौसूद पुरण तयार झालं हे जरा वेळ लगेचच झाकून साईडला ठेवून देऊयात, जेणेकरून हे सुकणार नाही. आता आपण लगेचच कटाची आमटी म्हणजेच सार बनवून घेतोय. त्याकरिता कढाईमध्ये 1 चमचा तेल घातलं. तेल हलकं गरम झालं की लगेचच वाटणाचं साहित्य परतवून घेऊयात. त्यामध्ये अर्धा वाटी सुक्या खोबऱ्याचे काप, 10 ते 15 लसूण पाकळ्या, 1.5 इंच अद्रक आणि 2 हिरव्या मिरच्या घातल्या. हिरव्या मिरच्यांना 2 उभ्या चिरा देऊन घेतल्या होत्या, जेणेकरून या तेलात गेल्यानंतर फुटणार नाही. लगेचच तीनही साहित्य खमंग असे भाजून घेतले. हलक्यासा यांना चॉकलेटी रंग आलेला होता. कढईतीलच शिल्लक तेलामध्ये लगेच हा भाजून घेतलेला कांदाही घालूयात. तर कांद्यावरची मी मगाशी जी साल होती ती काढलेली नव्हती, कारण कांदा आपण गॅसवर भाजला की तो जरासा काळा होतो. मग आपल्याला चांगला कांदा काढून न टाकता जी साल आहे ना जळाली तीच फक्त काढून टाकायची, यामुळे कांदा जास्तीचा जळत नाही. कांद्यासोबतच थोडीशी मूठभर कोथिंबीरची देठही घातली होती. संपूर्ण साहित्य मी छान असं तेलामध्ये 1 ते 1.5 मिनिटाकरिता परतवून घेतलं. आता हे वाटणाचं साहित्य एखाद्या मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचंय आणि थंड होऊ द्यायचंय. वाटणाचं साहित्य थंड होतंय तोपर्यंत एका मिनिटामध्ये आपण लगेचच पुरणपोळीसोबत खाण्याकरिता फोडणीचं दूध किंवा याला तुम्ही खीरही म्हणू शकता ती बनवून घेऊयात. त्याकरिता पातेल्यामध्ये 1 चमचा तूप आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत. त्यामध्ये 1 चमचा चारोळी, बदामाचे काप आणि 2 चमचे किसलेलं सुकं खोबरं घातलं होतं. तीनही साहित्य अगदी हलकंसं खमंग परतवून घेऊयात आणि लगेचच गरजेनुसार किंवा साधारणतः अर्धा ते पाऊण लिटर दूध घालूयात. यामध्ये थोडंफार तुम्ही पाणी देखील मिक्स करून घालू शकता जर तुम्हाला प्युअर दूध वापरायचं नसेल तर. चवीनुसार साखर घातली आहे. आता याला फक्त एक उकळी काढून घ्यायची. बऱ्याचशा भागांमध्ये फक्त गुळ पाण्यामध्ये विरघळून गुळवणी बनवलं जातं, पण थोडासा आपल्या या थाळीला शाही तडका द्यायचा असेल तर या पद्धतीची खीर तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. एवढ्या वेळामध्ये आपलं वाटणाचं साहित्य थंड झालं ते लगेचच मी अजिबात पाणी न घालता कोरडंच मिक्सरला सुरुवातीला दळून घेतलं. यामुळे खोबरं व्यवस्थित दळलं जातं. आता गरजेनुसार अगदी थोडंसं पाणी घालायचं आणि पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं. याची एकदम बारीक स्वरूपाची पेस्ट बनवून घ्यायची आहे. आपलं वाटण या ठिकाणी तयार झालंय. लगेच आपण कटाची आमटी बनवून घेऊयात, म्हणजेच फोडणी देऊन घेऊयात. एवढ्या वेळामध्ये इकडं आपलं फोडणीचं दूध किंवा मग खीर तयार झाली आहे. ही सुद्धा गॅसवरून खाली उतरवून साईडला ठेवून देऊ. यासोबत दुसरा एक गॅस रिकामा होता, तो रिकामा का राहू द्यायचा म्हणून मी लगेचच या गॅसवर पांढऱ्या भाताचा कुकर लावून घेतला. बऱ्याच भागांमध्ये भात नुसता पांढरा केला जात नाही, त्यासोबत वरणही केलं जातं. पण मी वरण न करता त्या पांढऱ्या भातामध्येच फक्त 2 ते 3 चमचे तूर डाळ टाकून देत असते. तुम्ही कसं करता कमेंट्स करून नक्की कळवा. लगेच साराची फोडणी करूयात. त्याकरिता 2 चमचे तेलामध्ये अगदी चमचाभर ठेचून घेतलेलं सुकं खोबरं घातलं. सुके मसालेही घालूयात. 1 चमचा काळा मसाला, अर्धा चमचा लाल तिखट, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा सुहाना मटन मसाला आणि पाव चमचा हळद घातली. लगेचच हे वाटणही घालूयात आणि छान असं तेल सुटेपर्यंत खमंग परतवून घेऊयात.
सुक्या मसाल्यांमध्ये मी लाल तिखट थोडंसं कमी घातले, कारण वाटणामध्ये आपण हिरवी मिरची देखील घातलेली होती, हे देखील लक्षात असू द्या. आणि आणखी एक टिप्स म्हणजे यावेळेला गॅसची फ्लेम कमी ठेवायची, ज्यामुळे सुके मसाले करपत नाही आणि कटाच्या आमटीला टेस्ट जास्त छान येते. वाटण सुक्या मसाल्यांमध्ये व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर थोडीशी यामध्ये कढीपत्त्याची पाने देखील घातली आणि पुन्हा एकदा हे परतवून घेते. बघा, जरा वेळानंतरच आपलं वाटण कढईतून सेपरेट सुटायला लागलंय, तेल छान सुटलंय. आता यामध्ये संपूर्ण कट घालून घेऊयात. जवळपास हा कट 1 कप भरून होता, छान असा घट्टसर आहे, त्यामुळे आता सेपरेट जास्तीचं पाणी घालण्याची गरज नाहीये. फक्त याची कन्सिस्टन्सी तुम्हाला कशी हवी आहे ना त्यानुसार थोडंफार पाणी कमी अधिक करू शकता. थोडंसं पाणी मिक्सरच्या भांड्यात घालून घेतलं होतं, तेच यामध्ये घातलं. चवीनुसार मीठ घालूयात, पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि एकदम कमी गॅसवर अजिबात झाकण न ठेवता याला फक्त एक खळखळून उकळी काढून घेऊयात. काही वेळातच आपल्या या कटाला खूप छान अशी उकळी आली आहे. जर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली, चमचमीत कट म्हणजेच सारही तयार झालाय. हा लगेचच जरा वेळाकरिता साईडला ठेवून देऊयात आणि उर्वरित तयारी करून घेऊयात. आता लगेच गरमागरम पुरणपोळ्या बनवून घेऊयात. एवढ्या वेळामध्ये आपलं हे कणिक देखील व्यवस्थित असं मौसूद भिजलं गेलं आहे, अजिबात जास्तीचं न तिंबवता. यातील संपूर्ण एक्स्ट्राचं पाणी काढून टाकायचंय आणि अगदी हलकसं मळून याचा फक्त एक गोळा बनवून घ्यायचा. गरज वाटली तर थोड्याफार कोरड्या पिठाचा वापर तुम्ही करू शकता. तर बघा, पीठ अजिबात जास्तीचं न तिंबवता, जराही तेल न वापरता आपली कणिक किती छान अशी मौसूद तयार झाली आहे. यामध्ये किती सारा लवचिकपणा आलेला आहे. लगेचच पुरणपोळी बनवून घेते. त्याकरिता अगदी छोटासा कणकेचा उंडा घ्यायचा आहे, त्याला जर असा गोल आकार देऊन घ्यायचा आणि खोलगट अशी वाटी बनवून घ्यायची. गरज वाटेल तेवढंच कोरडं पीठ वापरायचं. अगदी जेवढी आपली कणिक घेतली आहे त्यापेक्षा दुप्पट ते तिप्पट प्रमाणामध्ये पुरणाचा गोळा घ्यायचा, हलकासा गोल करून या वाटीमध्ये भरायचा आहे. बोटाने प्रेस करून करून जे खालचं कणिक आहे ते वरवर लोटायचं आणि या पद्धतीने हा उंडा बंद करून घ्यायचा. अगदी व्यवस्थितरित्या आपला उंडा तयार होतो, अजिबात न फाटता. आता ही पुरणपोळी अलटपलट न करता लगेचच या पोळपाटावर दोन्ही साईडने एकसारखी लाटून घेऊयात. तर बघा, आपलं पुरण किती छान असं एकसारखं कडेपर्यंत पसरलं गेलं आहे. लगेचच ही पोळी भाजून घेते. त्याकरिता तवा मी अगोदरच गरम होण्याकरिता ठेवलेला होता. अगदी हळूवार आपली पुरणपोळी या तव्यावर घालायची. वरच्या साईडने थोडीशी कोरडी झाली की लगेच पलटवून टाकायची. आवडत असल्यास साजूक तूप किंवा तेल लावायचे आणि दोन्ही साईडने खमंग अशी भाजून घ्यायची. पुरणपोळी भाजत असताना गॅसची फ्लेम मात्र फुलच ठेवायची, यामुळे पुरणपोळी छान अशी टम्म फुलते आणि मऊ लुसलुशीतही तयार होते. या पुरणपोळ्या जास्त वेळ गरम किंवा मऊ लुसलुशीत राहण्याकरिता टोपल्यात ठेवण्या अगोदर छान अशी अर्धवट घडी घालायची.
आणि मगच टोपल्यामध्ये ठेवायच्या. लगेच आपण तळणाचं साहित्य तयार करून घेऊयात. त्याकरिता कढाईमध्ये तेल मी गरम होण्याकरिता ठेवलेलं होतं. यामध्ये सुरुवातीला आपण कुरडई तळून घ्यायची. कुरडई तळताना गॅसची फ्लेम फुलच ठेवायची. कुरडईची रेसिपी देखील आपण या चॅनलवर शेअर केली आहे, ती जर पाहिली नसेल तर नक्की या पद्धतीने पांढरी शुभ्र कढईवर फुलणारी कुरडई नक्की ट्राय करा. याचसोबत नाकलीच्या पापडांची, तांदळाच्या पापडाची देखील रेसिपी शेअर केली आहे, ती देखील जाऊन नक्की बघा. तर बघा, दोन प्रकारचे पापड कुरडई माझे तळून तयार झालेले आहेत. आता लगेचच भजे तळून घेऊयात. सुरुवातीला नेहमी लक्षात ठेवायचं, हे वाळवणीचे पदार्थच तळून घ्यायचे, ज्यामुळे ते व्यवस्थित असे तळले जातात किंवा ते जास्त तेलकटही होत नाहीत. लगेचच भजे तळायला घेऊयात. इतक्या वेळामध्ये आपलं भज्यांचं पीठही व्यवस्थित भिजलं गेलं आहे. बघा, याला पहिल्यापेक्षा थोडंसं पाणी सुटलंय, यामुळे ते सैलसर झालंय. यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. आता या पद्धतीने हातामध्ये थोडं थोडंसं पीठ घ्यायचं आणि या पद्धतीने छोट्या छोट्या आकाराचे भजे सोडायचे. अगदी मस्त असे मऊ लुसलुशीत, जराही सोडा तेल न वापरता हे भजे तयार होतात. भजे तळत असताना मात्र एक टिप्स नेहमी लक्षात ठेवायची, ती म्हणजे गॅसची फ्लेम ती एकदम कमी असावी, जेणेकरून भजे आतपर्यंत व्यवस्थित शिजले जातील आणि वरून छान असे कुरकुरीत तयार होतील. बघा, मस्त असे खमंग भजे देखील तयार झालेले आहेत. आपला संपूर्ण पुरणपोळीचा स्वयंपाक किंवा थाळी तयार झाली आहे. गरमागरम सर्व करूयात. आता ही थाळी वाढण्याची देखील एक पद्धत असते. गुळवण्याच्या किंवा खिरीच्या उजव्या साईडला कटाची आमटी ठेवायची, मध्यभागी भात ठेवायचा, त्यावर थोडासा सार वाढायचा. आमटी शेजारीच लगेचच पुरणपोळ्या जेवढ्या तुम्हाला वाढायच्या असेल तेवढ्या ठेवायच्यात. खिरीच्या डाव्या साईडला भजे, कुरडई अशी कोरडी साहित्य वाढायची. मीठही जर ताटामध्ये ठेवायचं असेल तर ते वाटी आणि प्लेटच्या मध्यभागी असावं, जेणेकरून ते इतर पदार्थांमध्ये मिक्स होणार नाही. तयार आहे आपली महाराष्ट्रीयन पुरणपोळीची थाळी.
अगदी अर्धा ते पाऊण तासामध्ये 4 व्यक्तींकरिताचा परफेक्ट असा पुरणाचा स्वयंपाक आपल्या या ठिकाणी तयार झालेला आहे. तुम्हाला आजची थाळीची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया तुमच्याच आवडत्या छानशा नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.